नमस्कार मंडळी, तर आज आपण ना बटाटे मिठामध्ये भाजून, हो हो बरोबर ऐकलं तुम्ही, बटाटे मिठामध्ये भाजूनच गावाकडे बनवला जाणारा तोंडाला चव आणणारा झणझणीत चटपटीत एक पदार्थ बनवतोय. तुम्ही हा पदार्थ ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत खाऊ शकता. चवीला जबरदस्त, बनवायलाही अतिशय सोपा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
यासाठी इथं मी मध्यम आकाराचे चार ते पाच कच्चे बटाटे घेतलेले आहेत. हे बघा, तर बटाटा आपल्याला खूप जास्त मोठा घ्यायचा नाही, यापेक्षा थोडे छोटे बटाटे मिळाले ना ते घेतले तरी सुद्धा चालतील. तर हे बटाटे मी स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतलेत. आपण आता हे भाजून घेऊया. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, गॅसवरती जाड बुडाची कढई ठेवायची आहे आणि यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक मीठ घालायचंय. तर आज आपण ना बटाटे मिठामध्ये भाजतोय. तर हे मीठ ना आपल्याला अगोदर चांगलं गरम करून घ्यायचंय. त्यासाठी मीठ चांगलं पसरवून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने याला पसरवून घ्यायचंय. मीठ हाय फ्लेमवरती मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण ना बटाटे घालूया. बटाटे आपले मिठावरती ठेवून झाले की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे बटाटे छान असे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. हे बघा, हे गरम मीठ यावर असं घालायचंय. अशा पद्धतीने याला चांगलं भाजून घेऊया. तर इथे दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय बटाटे भाजायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, यावर छान असे हलकेसे डाग पडलेले आहेत. आता हा बटाटा भाजताना ना फार वेळ लागतो बरं का. मग काय करायचं, बटाटा भाजत असताना आपली इतरही दुसरी कामं करून घ्यायची, म्हणजे दोन्ही कामं आपली छान अशी पटकन आटपून होतील. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे बटाटे छान असे डाग पडेपर्यंत भाजून झालेले आहेत. आता यामध्ये ना आपण सुरीचं टोकही रवून बघूया. हे बघा, आपला हा बटाटा आतपर्यंत चांगला भाजला गेलेला आहे. आपण आता हे बटाटे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. बटाटे आपले भाजून झाल्यानंतर ह्या गरम मिठामध्ये आपल्याला पाच ते सहा हिरव्या मिरच्या देखील भाजून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या मिरच्या देखील छान अशा डाग पडेपर्यंत भाजून झालेल्या आहेत. काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इकडे आपले बटाटेही थंड झालेले आहेत आणि मिरच्या देखील थंड झालेल्या आहेत. तर सर्वात अगोदर आपण बटाट्यावरची साल काढून घेऊया. हे बघा, अगदी आरामात बटाट्यावरची साल निघतीये, म्हणजे आपला हा बटाटा चांगला भाजला गेला आहे.
बटाट्यांवरची साल काढून झाल्यानंतर हे बटाटे आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथं मी एक खलबत्ता घेतलेला आहे. आता यामध्ये घालूया भाजलेल्या मिरच्या. त्यानंतर अर्धा गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालायचा आहे, अर्धा चमचा जिरे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं जाडसर ठेचून झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला सोललेला एक एक बटाटा घालायचा आहे आणि तो देखील छान असा ठेचून घ्यायचा आहे. तर इथे आपले मिरचीसोबत बटाटे देखील छान असे जाडसर ठेचून झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे काढून घेऊया. त्यानंतर गॅसवरती मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये घालूया एक ते दीड चमचा तेल. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं घालूया. त्यानंतर हा कांदा आपल्याला छान असा मौसूद परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचलेलं सर्व साहित्य घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झालेलं आहे. तर मिठात भाजलेल्या बटाट्याचं भरीत बनवून तयार झालेलं आहे. हे तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत खाऊ शकता. चवीला जबरदस्त लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे भरीत काढून घेऊया.
मंडळी, एक रेसिपी बनवण्यासाठी ना खूपच मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती असेल, रेसिपीला एक लाईक व जेवढी इतरांना शेअर करता येईल ना तेवढी जास्तीत जास्त शेअर करा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.